असलेल्या सर्व पक्षाच्या संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आज आपले कुटुंब प्रमुख आमदार विक्रमदादा इथे उपस्थित आहेत आणि आपण सगळेजण आपल्या पक्षाचं, संघटनेचं, बाकीचं सगळं काय असेल तो झेंडा खाली ठेवून, बाजूला ठेवून आज आपण एका चांगल्या प्रश्नावरती आवाज उठवण्यासाठी एकत्र आलो. जशी प्रशासनाची जबाबदारी आहे, शंभर टक्के प्रशासन काम करत नाहीये, अजिबात लक्ष देत नाहीये प्रशासन. मी नेहमी प्रशासनाच्या विरोधात बोललेलो आहोत. नगरपालिका प्रशासन ज्या वेळेस नगरपालिकेमध्ये नगरसेवक काम करत असतात त्यावेळेस जनता नगरसेवकाची आई बहीण काढते आणि ज्या वेळेस या प्रशासनाच्या हातात नगरपालिकेचा कारभार असतो त्यावेळेस कामं होत नाही, त्यावेळेस जनता काय झोपलेली असते का? माझा सगळ्यांना प्रश्न आहे, तुम्ही आम्ही एखादा नगरसेवक असला तर सकाळी असू दे, रात्री असू दे, अपरात्री असू दे, त्याच्या दारापर्यंत जातो, त्याला फोन करतो, त्याला पिडतो, तर प्रशासनाला का पिडत नाही? प्रशासनाला का जाब विचारत नाही? मला सांगा, गेली दोन वर्ष नगरपालिकेवर प्रशासन आहे, प्रशासन काम करतंय, तर प्रशासकाला एक तर कार्यकर्ता जाऊन ठामपणे विचारतो का? काल परसू मोरेंनी विचारतो, परंतु वेळ झालाय. आपलं एक मत सांगतो, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. राजकारण राजकारण निवडणुकीच्या पुरतं राजकारण असलं पाहिजे, परंतु शहरातल्या कामासाठी असू दे किंवा तालुक्यातल्या कामासाठी असू दे, एकत्र आलं पाहिजे. पोलीस प्रशासन काय करतंय? पोलीस प्रशासन काय करतंय? अहो, ऍक्सिडेंट झाल्यानंतर, अपघात झाल्यानंतर त्यांची जबाबदारी असते. आज कारखान्यापासून नगरटेकापर्यंत असू दे, या रस्त्याचं काम करत असताना या रस्त्याचा दर्जा, या रस्त्याचा स्तर एक राहावा, वेळोवेळी निवेदन दिलेत, काम करताना निवेदन दिलेत, सिटी सर्वेचे उतारे आम्ही काढून दिलेत. हायवे प्रशासनाकडे सिटीचे सिटी सर्वेचे उतारे नव्हते, सिटी सर्वेचा नकाशा नव्हता. तीन शीट मध्ये या रस्त्याचा नकाशा, इकडची बाजूची तीन शीट, इकडच्या बाजूची तीन शीट, म्हणजे सिटी सर्वेची हद्द कुठपर्यंत येते इथपर्यंत आम्ही हायवे प्रशासनाला दाखवून दिले आणि रस्त्याची रुंदी जास्तीत जास्त वाढवायला सांगितलं. पहिला रस्ता अरुंद होता, त्यावेळेस कधी ऍक्सिडेंट होत नव्हते. रस्ता रुंद झाला, रस्ता कॉन्क्रीट झाला, रस्त्यावरती सगळ्या सुविधा आल्या, रस्त्यात अपघाताचे प्रमाण वाढले. नुसतं प्रशासन त्याला कारणीभूत नाही आहे, तर जनता सुद्धा इथली कारणीभूत आहे. तुम्ही आम्ही स्वतः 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 सुधारायला पाहिजे. माझं सगळ्यांना आव्हान आहे, कदाचित माझं बोलणं तुम्हाला कडवट वाटेल, परंतु मी स्पष्ट बोलणारा तुमच्या तुमच्यातलाच एक भाऊ आहे. या शहरातलं अतिक्रमण पहिला बाजूला काढा. ह्या शहरानं मोकळा श्वास घेतला पाहिजे. नगरपालिकेनं या चौकावरती निर्बंध आणले पाहिजेत की या चौकामध्ये अतिक्रमण होऊ नये. या चौकामध्येच नाही तर बसवेश्वर चौक असू दे, विजापूर रोडचा भाग असू दे, या रस्त्यावरती वाहनं लागली जाऊ नयेत.
कसंही पार्किंग पार्किंगचे नियम झाले पाहिजेत. या रस्त्यावरती पांढरे पट्टे जे मारलेले आहेत ते दादा दर्जाहीन पांढरे पट्टे आहेत, चांगल्या कलरचे पांढरे पट्टे नाहीत. हायवेवरती जे पांढरे पट्टे मारले जातात ते कायम वर्षानुवर्षे टिकले पाहिजेत. अगदी कारखान्यापासून नगारटेकापर्यंत असू दे किंवा इकडे शेगाव रोडचा असू दे, या सगळ्या रस्त्यांना पांढरे पट्टे दोन्ही बाजूने मारले पाहिजेत. डिवायडर झालं पाहिजे. आता काय तर टेंडर निघाले, निम्म्यापर्यंतच निघाले, तर ते डिवायडर झालं पाहिजे. मग डिवायडर झालं म्हणून काय झालं, आजूबाजूला तुमची वाहनं पार्किंग करायची नाही, आपण सगळ्यांनी जबाबदारी घ्यायची. आपल्या जागेसमोर आपण अतिक्रमण करायचं नाही. नगरपालिकेनं वेळेस त्याला चाप लावायचं, प्रशासनानं चाप.